नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला बेळगावमध्ये शानदार सुरुवात. बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीकडून नाट्य संमेलनस्थळी घोषणाबाजी. राज्य सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती आणि लोकोपयोगी योजनांना चालना दिल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. दिल्ली विधानसभा निवडणुकीत विक्रमी मतदान, 67% मतदानाचा प्राथमिक अंदाज. आणि सहज सुंदर अभिनयानं प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारे ज्येष्ठ रंगकर्मी आत्माराम भेंडे यांचं निधन, उद्या अंत्यसंस्कार. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला आज बेळगाव इथं शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नाट्यनगरीत दिमाखदार सुरुवात झाली. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन झालं. मावळते संमेलनाध्यक्ष अरुण काकडे यांच्याकडून अभिनेत्री फैयाज यांनी यंदाच्या संमेलनाच्या अध्यक्षपदाची सूत्र स्वीकारली. व्यावसायिक नाटक हे केवळ मुंबई पुण्यापुरतंच सीमित न राहता ते इतरत्रही पोहोचलं पाहिजे असं आवाहन संमेलनाध्यक्ष फैयाज यांनी आपल्या भाषणातून केलं. बालनाट्यभूमीला प्रोत्साहनाची गरज आहे, तसंच नव्या पिढीनं एकतरी संगीत नाटक करावं अशी अपेक्षा त्यांनी बोलून दाखवली. या संमेलनामुळे भाषिक वादाची दरी कमी होईल अशी अपेक्षा शरद पवार यांनी व्यक्त केली. सर्कस आणि तमाशाप्रमाणे नाट्यसृष्टीची वाताहत होऊ नये यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी केलं. नाट्यगृहांची दुरवस्था तसंच नाट्यप्रयोगांच्या संख्येतली घट या बाबीकडे नाट्य परिषदेनं गंभीरपणे पाहण्याची गरज आहे. तरुण वर्गाला आवडतील अशी नाटकं रंगभूमीवर आली पाहिजेत असं मत त्यांनी व्यक्त केलं. त्यापूर्वी सकाळी शहरात नाट्यदिंडी संपन्न झाली. बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र झालाच पाहिजे अशा घोषणा महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे संमेलनापूर्वी देण्यात आल्या. राज्य शासनानं आपल्या 100 दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती दिली असून त्याद्वारे लोकोपयोगी योजनांना चालना मिळाली आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. राज्यातल्या आघाडी सरकारला 100 दिवस पूर्ण झाल्याच्या निमित्तानं मुंबईत झालेल्या वार्ताहर परिषदेत ते आज बोलत होते.
शाश्वत योजना आम्ही तयार करतो. वेगवेगळ्या लोकांच्या आशा आणि अपेक्षा पूर्ण होण्याकरता आपले सरकार हे ई पोर्टल आम्ही तयार केलं आहे आणि सगळ्याच खात्यांमध्ये आमचे जे मंत्री आहेत ते पूर्णपणे लक्ष घालून लोकाभिमुख निर्णय हे घेत आहेत. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या जुन्या सरकारने वर्षानुवर्ष प्रलंबित ठेवल्या, त्या गोष्टींवर आम्ही कारवाई सुरू केली आहे.
आगामी काळात जाचक असलेले टोल बंद करण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. सरकारच्या मूल्यमापनासाठी 100 दिवसांचा कालावधी तोकडा असल्याचं सांगून काँग्रेस करत असलेले दोषारोप निराधार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. शेतकऱ्यांवर ओढवलेल्या या संकटाला आधीचं काँग्रेस सरकार जबाबदार असून सिंचनाचे प्रकल्प मार्गी न लागल्यानं शेतकरी हतबल झाल्याची टीका मुख्यमंत्र्यांनी केली. शासनाच्या जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून 5000 गावं दुष्काळमुक्त करण्यासाठी शासनानं पावलं उचलली असून राज्यात 2800 ठिकाणी प्रत्यक्ष कामांना सुरुवात झाल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईतल्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं CCTV लावण्याबाबत L&T कंपनीबरोबर सामंजस्य करार, प्रशासकीय अधिकारांचं विकेंद्रीकरण, न्यायाधीशांच्या 179 नवीन पदांची निर्मिती, पोलिसांना घरं, चंद्रपूर इथं दारूबंदी असे महत्त्वपूर्ण निर्णय सरकारनं घेतल्याचं फडणवीस म्हणाले. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सरकारचा लेखाजोखा 100 दिवसांचा या पुस्तिकेचं प्रकाशन झालं. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं सरकार स्थापन झाल्यापासून शासकीय कामांना वेग आला आहे. विविध मंत्र्यांना भेटण्यासाठी मंत्रालयात येणाऱ्यांची संख्या लक्षणीयरित्या वाढली आहे. मंत्रालयात मंत्री भेटतात आणि आपली कामं होतात असा विश्वास लोकांमध्ये निर्माण झालाय, असं शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी म्हटलंय. आज राज्य सरकारनं आपल्या कारकिर्दीचे 100 दिवस पूर्ण केल्याबद्दल त्यांनी मुंबई दूरदर्शनशी संवाद साधला.
100 दिवस आज सरकारला होत आहेत आणि या 100 दिवसात एक गोष्ट सांगायची झाली तर ह्या सरकारमधले मंत्री मुख्यमंत्री फायली वाचतात आणि फायलींवर निर्णय घेतात. आमच्या फायली दाबून ठेवल्या जातात असं मंत्रीच मागच्या सरकारमध्ये म्हणायचे, तसं आता होत नाही.
राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाण वाढलं असून गेल्या 100 दिवसांमध्ये 500च्या वर आत्महत्या झाल्याचं विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज सांगितलं. सरकार जनसामान्यांसाठी नव्हे तर फक्त मुठभर लोकांसाठी काम करत आहे असा आरोप त्यांनी केला. नागपूरमध्ये आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. भाजपा सरकारनं निवडणुकीपूर्वी दिलेली आश्वासनं पाळली नाहीत ही जनतेची दिशाभूल असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे यांनी म्हटलंय. विदर्भ आणि मराठवाड्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरकार पुरेशी मदत करत नसल्याची टीका त्यांनी केली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यकाळाचा आढावा घेण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार दिलीप चावरे आपल्या स्टुडिओमध्ये आलेत. नमस्कार, 9:30च्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असा प्रश्न विचारत महाराष्ट्राच्या विकासाचा मुद्दा घेऊन हे सरकार सत्तेमध्ये आलं. गेल्या 100 दिवसामध्ये कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र, काय सांगाल?
आपला प्रश्न योग्य असला तरी मला वाटतं की कुठल्याही सरकारला केवळ 100 दिवसात आमूलाग्र परिवर्तन करणं शक्य नाही, मग तो नेता किंवा मुख्यमंत्री कितीही सक्षम असला तरी. त्यामुळे केवळ 100 दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात काहीतरी मोठा बदल घडेल अशी अपेक्षा करणं रास्त ठरणार नाही. तथापि आतापर्यंत ज्या घोषणा झालेल्या आहेत किंवा काही प्रकरणात जी कार्यवाही झालेली आहे त्याच्यावरून असं जरूर म्हणता येईल की या घोषणा आणि ही आश्वासनं ही जर प्रत्यक्षात आली, कृतीत आली तर महाराष्ट्राला चांगले दिवस येतील अशी अपेक्षा करायला काही हरकत नाही. या संदर्भात मी एक उदाहरण आपल्याला देऊ इच्छितो की मुख्यमंत्र्यांनी आज जो उल्लेख केला, जलशिवार योजना, 5000 गावं दरवर्षी दुष्काळमुक्त करायची. यापूर्वी आपल्याला आठवत असेल की 1995 साली ज्यावेळेला शिवसेना भाजप युतीचं शासन आलं होतं त्यावेळी टँकरमुक्त महाराष्ट्राची घोषणा झालेली होती. दुर्दैवाने टँकरची संख्या आता महाराष्ट्रात वाढलेली आहे आणि गेल्या 20 वर्षात या परिस्थितीत काही बदल झालेला नाही, उलट ती गंभीर झालेली आहे. त्यामुळे या शासनानं जर शेतकऱ्यांना खरोखर पाणी दिलं, खरोखर जर वीज दिली तर महाराष्ट्र चांगल्या सकारात्मक दिशेने जात आहे असं म्हणायला हरकत नाही. परंतु मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे ही 100 दिवस कुठल्याही सरकारच्या कामगिरीचं मूल्यमापन करायला अगदीच अपुरे आहेत.
आपण 100 दिवसांबद्दलच बोलतो, म्हणजे पुढे 251 दिवस येतील, 2 वर्ष येतील, तो भाग वेगळा. या 100 दिवसातल्या सरकारच्या चांगल्या निर्णयांबद्दल काय सांगता येईल?
नाही, चांगले निर्णय सरकारने अनेक घेतलेले आहेत. मुंबईच्याबद्दल निर्णय घेतलेले आहेत, महाराष्ट्राच्याबद्दल निर्णय घेतलेले आहेत. एक त्यातला प्रमुख निर्णय म्हणजे प्रशासकीय यंत्रणेची संपूर्ण पुनर्रचना मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. त्यामुळे पूर्वी जो आरोप होत होता की काही अधिकारी किंवा काही कर्मचारी मोक्याच्या जागा अडवून वर्षानुवर्ष बसलेले आहेत, तो आरोप आता यानंतर होणार नाही. परंतु आता खरं आव्हान आहे की काम करून दाखवण्याचं. आता 100 दिवसात जी त्यांना जी घडी बसवायची होती ती घडी त्यांनी बऱ्यापैकी बसवली आहे असं जर आपण गृहीत धरलं तर यानंतर त्यांना प्रत्यक्ष काम करून दाखवायला लागेल. हे खरं आव्हान सरकारपुढे आहे. आणि यासाठी आपण जसं म्हटलं 251 दिवस, तसं 5 वर्ष हा काळ पुरेसा आहे की आपण कुठलीही कामगिरी करतो. या संदर्भात आपण बिहारचं उदाहरण घेऊ शकतो की बिहारमध्ये नितीश कुमार यांनी 2-3 वर्षात वातावरण संपूर्णपणे बदलून दाखवलं. तसं महाराष्ट्रातही घडू शकेल. मध्य प्रदेशात घडलं की आज मध्य प्रदेशची अवस्था अशी आहे की मध्य प्रदेश हा कृषी उत्पादनात संपूर्ण देशात अग्रेसर आहे. हे महाराष्ट्रातही घडू शकतं, फक्त त्याच्यासाठी इच्छाशक्ती पाहिजे आणि योग्य कारभार पाहिजे.
कोणते निर्णय तातडीने घेणं अपेक्षित होतं?
सर्वसामान्य नागरिकाला, सर्वसामान्य माणसाला त्याचं जीवन सुसह्य करणारे निर्णय नेहमी शासनाकडून अपेक्षित असतात. त्यातला सगळ्यात पहिला म्हणजे कायदा आणि सुव्यवस्था, दुसरा म्हणजे महागाई. शेतकऱ्यांच्या दृष्टीने आपण विचार केला तर वीज आणि पाणी, हे जर 4 मुद्दे जर या सरकारने प्रभावीपणे हाताळले तर त्याला बऱ्यापैकी यश आलं आहे असं म्हणायला काही प्रत्यवाय राहणार नाही. आणि सुदैवाने मुख्यमंत्र्यांनी याबाबत आश्वासनं दिलेली आहेत की येत्या 5 वर्षात महाराष्ट्र विजेच्या बाबतीत स्वयंपूर्ण करणार असं त्यांनी सांगितलेलं आहे. नंतर जे रखडलेले पाटबंधारे प्रकल्प आहेत, पायाभूत सुविधांचे जे प्रकल्प आहेत ते कालबद्ध प्रकारे पूर्ण करणार असंही त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे आता कसं आहे की घोषणा तर झालेल्या आहेत, या घोषणा प्रत्यक्षात कशा येत आहेत याकडे सर्वांचं आता लक्ष लागलेलं आहे.
अंदाजे 3 लाख कोटींच्या कर्जाचा बोजा घेऊन ह्या सरकारनं सत्ता ग्रहण केलेला आहे. हा विचार केला तर हे जे आपण निर्णय म्हणताय, धोरणात्मक निर्णय म्हणताय, हे घेताना हे कर्ज अडथळा ठरणार नाही?
निश्चितच असं ज्यावेळी कर्ज असतं कुठल्याही सरकारवर, कुठल्याही शासनावर ज्यावेळी कर्ज असतं त्यावेळी सामाजिक सुरक्षा योजना ज्या असतात त्या अशा या कर्जाच्या बोजाला पहिल्या बळी पडतात. त्यातल्या प्रमुख 2 योजना म्हणजे शिक्षण आणि आरोग्य. आता हे कर्ज 3 लाख कोटी असेल, 3.25 लाख कोटी असेल, जो काय आकडा असेल, हे जे कर्ज आहे हे रिझर्व्ह बँकेच्या निकषाप्रमाणे किंवा भारत सरकारच्या निकषाप्रमाणे अजूनही मर्यादित आहे. म्हणजे ही परिस्थिती हाताबाहेर गेली असं आपण म्हणू शकत नाही, परंतु हा कर्जाचा बोजा एवढा मोठा आहे आणि त्यावर आपण देत असलेलं व्याज एवढं आहे की हा संपूर्णपणे अनुत्पादक खर्च आहे. हे कर्ज जसं कमी होत जाईल तसतसं व्याजही कमी होत जाईल आणि त्या प्रमाणात निधी सामाजिक कार्यांसाठी उपलब्ध होत जाईल. आता हे कर्ज कमी कसं करायचं, तर त्याला सोपा आणि सरळ उपाय म्हणजे आणि एकमेव उपाय म्हणजे शासनाचं उत्पन्न वाढवायचं आणि शासनाचा खर्च कमी करायचा. ही दरी जसजशी कमी होईल तसतसं हे कर्ज कमी होत जाईल. हे कसं घडू शकेल, तर पहिली गोष्ट म्हणजे औद्योगिक विकासाला चालना. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी अनेक घोषणा केलेल्या आहेत, त्या आपल्याला परिचित आहेत. उद्योगांसाठी आता यापुढे लाल फीत नाही तर लाल गालीचा अंथरणार असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्यानंतर पायाभूत सुविधांबद्दल आपण आधीच उल्लेख केलेला आहे. या पायाभूत सुविधा म्हणजे वीज, पाणी आणि रस्ते हे जर उपलब्ध झाले तर औद्योगिक विकासाचा वेग निश्चितपणे वाढू शकेल. याखेरीज इतर जे उपाय आहेत म्हणजे ई-गव्हर्नन्स ज्याला म्हणतात, आता ई-गव्हर्नन्समुळे सरकारचा खर्च जो अनावश्यक विनाकारण जो खर्च असतो हा मोठ्या प्रमाणावर वाचू शकेल आणि लोकांची कामंही वेगाने होऊ शकतील. असे अनेक उपाय आहेत. याबद्दल आता पुढची पावलं कशी आहेत, कारण या 100 दिवसात थोडी झलक आपल्याला मिळाली असं म्हणायला हरकत नाही. पुढची पावलं कशी टाकतात त्याच्यावर अवलंबून आहे.
गेली अनेक वर्ष मुंबईचा मुद्दा खूप गाजतोय, मुंबईचं शांघाय वगैरे, तर त्या संदर्भात तसं काही रूप आलेलं दिसत नाही, केवळ म्हणजे घोषणा दिसत आहेत.
घोषणा आता कसं आहे की आधीची 15 वर्षाची राजवट बदलून हे सरकार आलेलं आहे आणि प्रत्येक राजकीय पक्ष निवडणुकीच्या पूर्वी सत्ता मिळवण्यासाठी अनेक घोषणा करत असतो. आता हे सरकार नवीन आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे लोकांच्या अपेक्षा त्याच्याकडून अधिक जास्त आहेत आणि त्या पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी अनेक घोषणा केलेल्या आहेत. आपण आता मुंबईचा प्रश्न घेतला, मुंबई आजच त्यांनी जाहीर केलं की 6000 CCTV मुंबईमध्ये बसवणार आहे, त्यामुळे थोडी परिस्थिती सुधारेल अशी अपेक्षा करायला हरकत नाही. दुसऱ्या मुंबईच्या दृष्टीने दोन अतिशय महत्त्वाच्या घोषणा म्हणजे कोस्टल रोड, किनारी रस्ता हा 2 वर्षात पूर्ण करू असं अभिवचन मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे. ती त्यांची अग्निपरीक्षा ठरणार आहे. ते खरोखर जर ते पूर्ण झालं तर जसा नितीन गडकरींनी मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग 2.5 वर्षात पूर्ण केला आणि सगळ्यांना अशक्य वाटणारं आव्हान त्यांनी झेलून दाखवलं, तसं या मुख्यमंत्र्यांच्या नावावर हे निश्चितच जमेची बाजू म्हणून नोंद इतिहास करेल. दुसरं म्हणजे शिवडी न्हावा शेवा, ज्याला ट्रान्स हार्बर लिंक म्हणतात, या लिंकची पहिली शिफारस JRD Tata कमिटीनं 1983 साली केलेली होती. त्याच्यापूर्वी पण ती कल्पना होती, पण टाटा समितीने त्याचा अभ्यास करून एक अहवाल सादर केला होता. 83 ते आज 22 वर्ष झाली, एक इंचही त्या बाबतीत प्रगती झालेली नाही आहे. आता मुख्यमंत्री म्हणतात आम्ही 1 वर्षात त्याचं काम सुरू करू, टेंडर काढू वगैरे. आता बघूया, 100च दिवस झालेले आहेत अजून, तुमच्या म्हणण्याप्रमाणे 251 किंवा 265 दिवस बाकी आहेत अजून, त्यामुळे परत बघूया एकदा.
अगदी अगदी थोडक्यात या 100 दिवसांचं विश्लेषण तुम्हाला करायला सांगितलं तर कसं कराल तुम्ही?
एक असं आहे की मी पत्रकार म्हणून सर्वसामान्य माणसांमध्ये सतत संपर्कात असतो, फिरत असतो. आधीचं जे वातावरण होतं, म्हणजे निवडणुकीपर्यंत जे वातावरण होतं ते वातावरण बदललेलं आहे आणि लोकांना आता असं वाटायला लागलं आहे की सरकार बदललेलं आहे, त्यामुळे त्याचे लाभ, या परिवर्तनाचे लाभ आपल्याला मिळतील, अशी थोडी सकारात्मक भावना सरकारबद्दल आहे आणि सरकारच्या अनेक घोषणा, त्यामुळे लोकांच्या हातात किंवा आपल्या हातात प्रतीक्षा करणं हा एकमेव पर्याय उपलब्ध आहे.
आपण प्रतीक्षा करूया आणि 251व्या दिवसाची वाट बघूया.
जरूर जरूर.
या मुलाखतीबद्दल चावरेजी धन्यवाद.
धन्यवाद.
वळूया पुढील बातम्यांकडे. प्रत्येक शहरानं येत्या 10 वर्षांसाठी विजन डॉक्युमेंट तयार करावं असं केंद्रीय नागरी विकास मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलंय. नागरी प्रशासन या विषयावर मुंबईत आयोजित कार्यशाळेचं उद्घाटन करताना ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसही याप्रसंगी उपस्थित होते. शहरांचा शाश्वत विकास घडून यावा तसंच ती अधिकाधिक स्मार्ट बनावीत या दृष्टीनं नागरिक, सार्वजनिक, खाजगी भागीदारीतून विकासाचं नवं प्रतिमान समोर आलं पाहिजे असं ते म्हणाले. शहरातली स्वच्छता, मोकळ्या जागा, हिरवाई, स्वच्छता इत्यादी बाबी लक्षात घेऊन स्थानिक स्वराज्य संस्थांचं तसंच राज्यांचं मूल्यांकन करून त्या आधारे त्यांना निधी देण्याची योजना असल्याचं नायडू यांनी सांगितलं. दिल्ली विधानसभेच्या 70 जागांसाठी आज 67% मतदान झाल्याचा प्राथमिक अंदाज निवडणूक आयोगानं व्यक्त केला आहे. भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार किरण बेदी, आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल आणि काँग्रेसचे अजय माकन यांच्यासह एकूण 673 उमेदवारांचं भवितव्य आज मतपेट्यांमध्ये बंद झालं. दिल्लीकरांनी मोठ्या संख्येनं घराबाहेर पडून मतदानासाठी मतदान केंद्रांवर गर्दी केली होती. सकाळी धीम्या गतीनं सुरू झालेल्या मतदानाला दुपारनंतर वेग आला. उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी, अरविंद केजरीवाल, किरण बेदी, केंद्रीय मंत्री हर्षवर्धन, मेनका गांधी, दिल्लीचे नायब राज्यपाल नजीब जंग, काँग्रेसचे अजय माकन यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान किरण बेदी यांनी आज सकाळी दिल्लीतल्या कृष्णानगर मतदारसंघात काढलेल्या रोड शोमुळे आचारसंहितेचा भंग झाल्याचा आरोप आम आदमी पक्षानं केला असून निवडणूक आयोगाकडे त्यासंदर्भात तक्रार नोंदवली आहे. भाजपा आणि आपसाठी प्रतिष्ठेचा प्रश्न झालेल्या या निवडणुकीची मतमोजणी येत्या 10 तारखेला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्लीत मिशन कॉन्फरन्सचं उद्घाटन केलं. राजनीतीतून विकास अशी यंदाच्या परिषदेची संकल्पना आहे. विविध दूतावासांच्या माध्यमातून देशातल्या नागरिकांचा कोणत्या प्रकारे विकास होऊ शकतो यावर या 3 दिवसीय परिषदेत चर्चा होईल अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते सय्यद अकबरुद्दीन यांनी दिली. या परिषदेत 110 देशातले राजदूत आणि उच्चायुक्त सहभागी झाले आहेत.
पक्ष संघटना मजबूत करणं तसंच सामाजिक सद्भाव आणि सामाजिक प्रश्नांकरता संघर्षाची दिशा ठरवण्याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं राष्ट्रस्तरीय संमेलन पुण्यात बालेवाडी इथं आयोजित करण्यात आले. 2017मध्ये होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या रणनीतीवर देखील या संमेलनात चर्चा अपेक्षित आहे. संमेलनाच्या उद्घाटनासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ, प्रफुल्ल पटेल, अजित पवार, दिलीप वळसे पाटील, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे उपस्थित होते. उद्या संमेलनाचा समारोप होणार असून प्रसार माध्यमं, सोशल मीडिया आणि राष्ट्रवादी काँग्रेसची भूमिका या विषयावर उद्या चर्चा होणार आहे. गोंदिया जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांकरता काँग्रेस पक्षानं आज गोंदिया इथं शेतकरी मोर्चा काढला होता. आमदार गोपालदास अग्रवाल यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या मोर्चात शेतकरी मोठ्या प्रमाणावर सहभागी झाले होते. धानाला प्रति क्विंटल 500 रुपये बोनस देण्यात यावा, गॅस पुरवठा धोरण पूर्ववत करण्यात यावं, धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 1000 रुपये अनुदान द्यावं या आणि इतर मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी आंदोलनात भाग घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं. आंबेडकरी चळवळीच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भावनिकदृष्ट्या घराघरात पोहोचले असले तरी लोकांनी त्यांचे विचार आत्मसात करायला हवेत असं मत भारिप बहुजन महासंघाचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केलं. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली तालुक्यात वणंद इथं रमाबाई आंबेडकर यांच्या स्मारकाचं अनावरण आज झालं, त्यावेळी ते बोलत होते. समाजानं यापुढे निव्वळ आरक्षणाच्या भरवशावर न राहता शिक्षण तसंच उद्योग व्यवसायामध्ये प्रगती करायला हवी असं प्रकाश आंबेडकर म्हणाले. कार्यक्रमाला राज्यभरातले असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. भाजपामध्ये प्रवेश करणाऱ्यांची संख्या मोठी असली तरी जुन्या निष्ठावान कार्यकर्त्यांना योग्य तो सन्मान दिला जाईल असं आश्वासन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिलं. भाजपच्या सदस्यता नोंदणी अभियानाचं कार्य पाहण्यासाठी दानवे सध्या राज्याच्या दौऱ्यावर असून ते आज नाशिक इथं पत्रकार परिषदेत बोलत होते. सर्वात जास्त सदस्य संख्या असलेला पक्ष म्हणून भाजपची ओळख व्हावी या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पाच्या पूर्ततेसाठी प्रयत्न चालू असल्याचं दानवे यांनी सांगितलं. नाशिक जिल्ह्यातल्या सटाणा तालुक्यातल्या आक्षी गावचे हुतात्मा जवान बाजीराव धर्मा रौंदळ यांच्या हुतात्मा स्मारकाचं उद्घाटन सहकार राज्यमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते काल झालं. त्यांचं स्मारक प्रेरणादायी ठरेल असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. अध्यक्षस्थानी सैनिक संघटनेचे माजी तालुकाध्यक्ष शिवाजीराव सोनवणे होते. शहीद बाजीराव रौंदळ आपल्या कर्तृत्वानं अल्पावधीत सैन्यदलात अधिकारी पदावर गेले. 1993 साली जम्मू काश्मीरमध्ये अतिरेक्यांशी लढताना त्यांना हौतात्म्य पत्करावं लागलं होतं. यावेळी रौंदळ याच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला.
मालवण तालुक्यातल्या मसुरे आंगणेवाडी इथल्या भराडी देवीचा वार्षिक जत्रोत्सव आज आंगणेवाडी इथं लाखो भाविकांच्या उपस्थितीत साजरा झाला. अनेक वर्षांपासून साजऱ्या होणाऱ्या पारंपरिक जत्रोत्सवाची गर्दी दरवर्षी वाढते आहे. या जत्रोत्सवासाठी देशाच्या विविध भागातून येणाऱ्या चाकरमान्यांसाठी रेल्वे आणि ST प्रशासनानं विशेष गाड्यांचं आयोजन केलं आहे. 2 दिवस चालणाऱ्या जत्रेत स्थानिक प्रशासन तसंच पोलीस यंत्रणा तैनात करण्यात आली आहे. आंगणेवाडी गाव आकर्षक विद्युत रोषणाईसह फुलांच्या आराशीनं सजलंय. शिक्षण आणि सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत आदींनी आज भराडी देवीचं दर्शन घेतलं. मास्टर दीनानाथ मंगेशकर संगीत महोत्सवाला सांगलीत कालपासून प्रारंभ झाला. पंडित हृदयनाथ मंगेशकर आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी या महोत्सवाचं उद्घाटन केलं. 3 दिवस चालणाऱ्या या संमेलनाच्या कालच्या पहिल्या दिवशी पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या अजरामर गीतांवर आधारित हृदय गाणी हा कार्यक्रम झाला. त्यात माधुरी करमरकर, मंदार आपटे आणि इतर गायकांनी आपली कला सादर केली. महिलांचे बचत गट आणि त्यांच्याशी संबंधित व्यवसाय हा केवळ एक उपक्रम नसून ते एक आर्थिक आंदोलन आहे, असे उद्गार अर्थ नियोजन आणि वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काढले. ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महिला स्वयंसहाय्यता बचत गटांनी तयार केलेल्या वस्तूंच्या प्रदर्शनाचं उद्घाटन मुनगंटीवार यांच्या हस्ते आज चंद्रपूर इथं झालं, त्यावेळी ते बोलत होते. बचत गटाच्या सदस्य महिलांनी तयार केलेल्या वस्तूंना बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी सरकार प्रयत्न करेल असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. दारिद्र्य रेषेखाली असूनही उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बचत गट महिलांना या कार्यक्रमात राजमाता जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या प्रदर्शनाचं हे 5वं वर्ष असून यंदा 47 महिला बचत गटांनी या उपक्रमात भाग घेतला आहे. ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक आत्माराम भेंडे यांचं आज सकाळी पुण्यात वार्धक्यानं निधन झालं. ते 93 वर्षांचे होते. मराठी नाटक चित्रपटांसह इंग्रजी रंगभूमी आणि हिंदी चित्रपटातही त्यांनी आपल्या सहजसुंदर अभिनयाचा ठसा उमटवला होता. मराठी नाट्यसृष्टीत आत्माराम भेंडे यांनी अनेक नवनवे प्रयोग केले. माती तुला काय हवंय या नाटकात त्यांनी मराठीत पहिल्यांदाच फिरत्या रंगमंचाचा वापर केला. आत्माराम भेंडे आणि बबन प्रभू या जोडीनं पहिल्यांदाच फार्स हा नाट्यप्रकार मराठीत रुजवला. झोपी गेलेला जागा झाला, पळा पळा कोण पुढे पळे, दिनूच्या सासूबाई राधाबाई ही त्यांची फार्सिकल नाटकं खूप गाजली. महाराष्ट्रात इंग्रजी रंगभूमी नावारूपाला आणण्यातही त्यांचं मोठं योगदान होतं. सॅम्युअल बेकेटची नाटकं तसंच अनेक अनुवादित नाटकंही त्यांनी सादर केली. तरुण तुर्क म्हातारे अर्क, पिलूचं लग्न या नाटकातल्या त्यांच्या भूमिकांचं कौतुक झालं. मराठी नाट्य संमेलनाचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं.
हिंदी चित्रपटसृष्टीतही आत्माराम भेंडे यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. अलीकडेच आलेल्या लगे रहो मुन्ना भाई या चित्रपटात त्यांनी काम केलं. त्यांच्या पार्थिवावर उद्या अंत्यसंस्कार होणार आहेत. आपल्या सहजसुंदर अभिनयानं मराठी रंगभूमी गाजवणारा एक अष्टपैलू रंगकर्मी हरपला आहे. चित्रपट आणि दूरचित्रवाणीवरील मालिकांसोबतच मराठी, हिंदी आणि इंग्रजी नाटकांमधून अमिट छाप उमटवणाऱ्या एका अभिजात कलावंताला आपण मुकलो असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शोकसंदेशात म्हटलंय. भेंडे यांच्या निधनानं चित्रपटसृष्टीतला आत्मा गमावला असल्याची भावना सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केली. केरळमध्ये चालू असलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत आज सातव्या दिवशी कर्नाटकच्या नवीन जॉननं 36 किलोमीटर सायकलिंगमध्ये सुवर्णपदक पटकावलं, तर महाराष्ट्राच्या अरविंद पुनवारा याला रौप्य पदकावर समाधान मानावं लागलं. वॉटर पोलो स्पर्धेत पश्चिम बंगालला नमवून महाराष्ट्राच्या संघानं विजय संपादन केला. महिलांच्या गटात 10 मीटर एअर पिस्तूल प्रकारात पंजाबच्या हिना सिद्धूनं सुवर्णपदकावर आपलं नाव कोरलं. 40 सुवर्णपदकं पटकावत सेनादलानं पदक तालिकेतलं आपलं पहिलं स्थान कायम ठेवलंय, तर एकूण 81 पदकं मिळवत महाराष्ट्रानं दुसरा क्रमांक मिळवलाय. हवामान. येत्या 36 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 30, किमान 17, नागपूर 32 आणि 14, पुणे 31 आणि 10, औरंगाबाद 31 आणि 14, नाशिक 31 आणि 12, कोल्हापूर 31 आणि 17, रत्नागिरी 33 आणि 17, सोलापूर 34 आणि 17 आणि अमरावती 30 आणि 17 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. 95व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला बेळगावमध्ये शानदार सुरुवात. बेळगावसह संयुक्त महाराष्ट्र निर्माण करण्यासाठी महाराष्ट्र एकीकरण समितीकडून नाट्य संमेलनस्थळी घोषणाबाजी. राज्य सरकारच्या 100 दिवसांच्या कार्यकाळात निर्णयांना गती आणि लोकोपयोगी योजनांना चालना दिल्याचं मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. दिल्ली विधानसभा निवडणुकीत विक्रमी मतदान, 67% मतदानाचा प्राथमिक अंदाज. आणि सहजसुंदर अभिनयानं प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारे ज्येष्ठ रंगकर्मी आत्माराम भेंडे यांचं निधन, उद्या अंत्यसंस्कार. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.